Nandurbar शहरात गुरुवारी झालेल्या दंगलीनंतर आज Nandurbar शहरात शांतता असून सर्व व्यवहार सुरळीत सुरू आहे. नागरिकांनी कोणत्याही प्रकारचा गैरसमज पसरवू नये असे आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी केले आहे. Nandurbar शहरात आता शांतता असून जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या उपस्थितीत संवेदनशील भागातून रूट मार्च काढण्यात आला. आता सर्व ठिकाणी परिस्थिती नियंत्रणात असून शांतता कायम आहे. गुरुवारी झालेल्या दंगलीत मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आरोपींवर मारामारी, दंगल असे विविध कलमांद्वारे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आतापर्यंत 55 आरोपींना अटक करण्यात आली असून 54 आरोपींचे नाव निष्पन्न झाले आहेत. ते फरार असून त्यांचा तपास सुरू आहे. त्यांना लवकरच अटक करण्यात येणार आहे. या व्यतिरिक्त CCTV कॅमेरे व इतर व्हिडिओ तपासून दंगलग्रस्त आरोपींचे नावं निष्पन्न करण्यात येईल व त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना ताब्यात घेण्यात येणार आहे. गुरुवारी झालेल्या दंगलीत 21 पोलीस कर्मचारी तथा होमगार्ड जखमी आहेत. दंगलग्रस्त भागात रात्रीपासूनच मोठ्या प्रमाणात बंदोबस्त ठेवण्यात आला असून आताही चोख बंदोबस्त संवेदनशील भागात तैनात करण्यात आला आहे. नागरिकांनी कोणत्याही प्रकारचा गैरसमज व अफवा पसरवू नये. आपल्याकडे आक्षेपार्ह काही व्हिडिओ आल्यास त्वरित पोलिसांशी संपर्क करावा असे आवाहन देखील जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी केले आहे.
काल जे Nandurbar शहरमध्ये दोन समाजामध्ये तणावाचा परिस्थिती व दगडफेक झाली होती, त्या अनुषंगाने रात्री उशीर Nandurbar पोलीस स्टेशनमध्ये, सिटी पोलीस स्टेशनमध्ये CR क्रमांक क्राईम नंबर 579/2024 वेगवेगळ्या कलम अनुषंगाने यामध्ये अटेम्प्ट टू मर्डर आहे, असॉल्ट ऑन पब्लिक सर्वंट आहे आणि त्याचबरोबर 324 329 IPCचे 324 होते आणि इतर वेगवेगळे कलम लावून रायटिंग, त्याचबरोबर अटेम्प्ट टू मर्डर व असॉल्ट ऑन पब्लिक सर्वंट अशा पद्धतीने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये एकूण 55 आरोपी, 55 आरोपी आता पावेतो पोलिसांच्या ताब्यात आणि अटक आहे. 54 आरोपी ज्यांचे नाव निष्पन्न आहे ते सध्या फरार आहे. या व्यतिरिक्त पोलिसांकडे आणि वेगवेगळ्या माध्यमातून जे CCTV footage व मोबाईल क्लिप्स भेटलेले आहे त्यांची अनालिसिस करून या सर्व प्रकरणामध्ये जे जे दोषी आहे त्या सर्वांचे नाव निष्पन्न करून त्यांना आरोपी करण्यात येईल आणि त्यामध्ये त्यांचे सर्वांचे विरुद्ध कडक कारवाई करण्यात येईल. सध्या जे आज आरोपी अटक आहे त्यांना माननीय न्यायालयासमोर हजर करण्याची आत्ता आमची प्रक्रिया सुरू आहे. एकूण 21 पोलीस अंमलदार व होमगार्ड वेगवेगळी दुखापतने इंजर्ड आहे, गंभीर नाही आहे. त्या व्यतिरिक्त 2 खाजगी इतर विभागाचे जे खाजगी अंमलदार आहेत ते इंजर्ड आहे. काही सिव्हिल कंप्लेंट अजून आलेली नाही आहे. आली तर आम्ही त्यांच्यावर लगेच दखल घेऊन त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करू. जे परिस्थिती होती त्यावर काल संध्याकाळी 6 वाजेपर्यंत एक कंट्रोलमध्ये आणण्यात आलेला होता आणि रात्रीपासून आमचा बंदोबस्त लागलेलाच आहे आणि आता सुद्धा बंदोबस्त आहे. सर्व नागरिकांना माझं आवाहन राहील, कुठल्याही प्रकारची व्हिडिओज अफवावर विश्वास ठेवू नये. जे मोबाईल क्लिप्सवर छोटे छोटे क्लिप्स तयार करून वेगवेगळी <clears throat> अफवा पसरवण्याचा किंवा गैरसमज समाजामध्ये पसरवण्याचा काम काही समाजकंटकांकडून होऊ शकतो. त्यातून आपल्याला स्वतःला आपण बली पडू नये आणि अशी जर काही व्हिडिओ आपल्यासमोर आली तर कृपया पोलीस नियंत्रण कक्ष किंवा संबंधित पोलीस स्टेशनचे जे अधिकारी अंमलदार आहेत त्यांना पाठवावे. पोलीस बंदोबस्तच्या अनुषंगाने SRPFची आमची जी एक कंपनी आहे ते पोलीस Nandurbar सिटीमध्ये तैनात आहे आणि सर्व पोलीस Nandurbar जिल्ह्याची जे पोलीस दल आहे त्यामधला मोठा बंदोबस्त Nandurbar शहरमध्ये तैनात आहे आणि पोलीस विभाग सुसज्ज आहे आणि शहरामध्ये शांती ठेवण्यासाठी आम्ही तत्पर आहे.